नमस्कार सगळ्यांना, कशा आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आले बघा, कालच आले गावावर. हे बघा, एवढा पसारा पडला, एवढे कपडे धुतले आज. एवढा पसारा पडलाय, पसारा उचलायचा. किचनमध्ये एकदम घाण झालंय. सगळे घरात पोरं पोरच ना, त्यांना थोडी घरातलं सगळं काम आवराय जमतंय तेव्हा. त्या मोठ्या पोराला घरातलं काम बघायचं, कॉलेज बघायचं, त्याला थोडी घरातलं सगळं काम जमतंय. आणि बारकं तर काही कामाचं नाही. का किती पसारा पडलाय सगळं किचनवर, एवढं घाण झालंय, घर किती घाण झालंय 8 दिवसामध्ये. आता म्हणलं आज रात्री चालले. आज माझी पण तब्येत ठीक नव्हती म्हणून काही काम नाही केलं मी पण आज दिवसभर. आता उद्या कामावर जायचं. कपडे एवढे पडले होते पोरांचे धुवायचे, घर केवढं खराब झालं होतं. आता ह्यांना जेवण बनवते, कपड्याच्या घड्या घालते. ते मोठं पोरगं तरी काम करतं, पण हे बारकं पोरगं कसल्याच कामाचं नाही. कपडा तिकडचा कपडा तिकडं आणि तिकडचा कपडा तिकडं, कपाटात सुद्धा कपडा जिथले तिथं ठेवलेला नाही. हे कपडा अंगात घालीन, ते कपडे काढीन, नुसतं धिंगाणा धिंगाणा करून ठेवतं कपाटात पण. आणि बोलल्यावर लय राग येतो त्याला. म्हणतो मम्मी लय बोलवते, आल्या आल्या बोलायला चालू केलं म्हणतो. अखं कपाट खाली केलंय, नुसते कोंबून कोंबून कपडे ठेवलेत. लवकर झालं गावाचं काम. राहणार होते 2-3 दिवस, पण म्हणलं नाही आता झालंय लवकर आवरलं तर कसं थांबायचं म्हणलं, पोरं दोघंच आहेत, नको थांबायला म्हणलं. मोठ्या पोराचा फोन यायचा सारखं सारखं, मम्मी कधी येते कधी येते. झाले म्हणलं चला म्हणलं आता थांबून उपयोग नाही. 5-6 दिवसात आले मग. तर किती 5-6 दिवस राहिले तरी पण 6-7 दिवस होते. हे नाही आले, हे गावालाच येतं. मला म्हणजे तू जा म्हणले. घरी आले तर त्यांना एवढं बरं वाटलं पोरांना, मम्मी आली म्हणले, लय खुश झाले आल्यावर.
बारकचं काय नाही. काम तसं लय बाकी आहे अजून. गावाला काम तसं अजून लय बाकी आहे. पण म्हणलं नाही, आता परत पाडव्याला जायचं. पाडव्याला गेल्याच्या नंतर मग नाही लवकर यायला जमणार. पाडव्याला गावची जत्रा असते आमची, जावंच लागतं पाडव्याला. जास्त दिवस जात नाही, पण ते 2 दिवस का होईना जावं लागतं. ये ये जा जा इकडे ये, गावाला जा, थकल्यासारखं होतं लय. 8 दिवसाचे 6 दिवसाचे कपडे पोरांनी तसे ठेवले होते, मशीन खराब झाली म्हणून. आता मी कपडे धुवायला मागत नाही, मग मी मशीन खराब झाली म्हणून कपडे तसे ठेवून दिले माझे धुवायचे. 2 मशीन कपडे धुतले आज. 5-6 दिवसाच्या रोज एक पॅन्ट, रोज एक पॅन्ट बदलायची. आणि नेमकी मी गेले त्याच टायमाला मशीन बंद पडली. मी होते तवर नव्हती मशीन बंद झाली. अजून 2-3 दिवस थांबले असते ना, काम झालं असतं पूर्ण. काम थोडंसं पत्र्याचं काम राहिले, थोडंसं दरवाजाचं आणि पत्र्याचं काम राहिलं होतं थोडंसं, ते काम बाकी आहे तसंच. आणि पोरांचे फोन यायचे सारखे सारखे, मम्मी ह्यावेळी जास्त दिवस थांबू नको, लवकर ये लवकर ये. आणि सगळे पोरं रिक्वेस्ट करायला लागले. खाण्यापिण्याचा हाल होतात, बाकी काय नाही, राहायचं काय नाही. भाजी भात भाजी बनवायला येते, पण चपात्या बनवायला येत नाही त्यांना. चपात्या नाही बनवायला येत. आणि रोज रोज भाजी भात खाऊन कंटाळा येतो ना. आता आली म्हणतात आता परत जायचं नाही लवकर. जाऊ दे आता, गेलेलंच बरं. पण आज काही कामाला गेले नाही, आज घरीच थांबले.